हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? चला तर मग आज आपण इथे ना मस्त रसरशीत असे खव्याचे गुलाबजाम बघणार आहे बघा. त्यासाठी साधारण अडीचशे ग्राम मी इथे खवा घेतलेला आहे. आता हा खवा मी डेअरीतून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही मिठाईच्या दुकानात खवा मिळतो तो वापरला तरी काही हरकत नाही. आता आलं किसण्याची जी किसणी असते त्या किसणीने आपल्याला हा खवा छान किसून घ्यायचा आहे. खवा किसून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला यामध्ये जो बाइंडिंगसाठी मैदा घालायचा आहे त्याचाही व्यवस्थित अंदाज येतो, गुठळ्याही मोडल्या जातात, त्यामुळे शक्यतो किसून घ्या. तर या पद्धतीने छान किसून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी इझिली आणि अगदी आरामात हा खवा छान किसला जातो. अशा पद्धतीने किसून घ्यायचा. आता अडीचशे ग्राम खव्यासाठी मी साधारण इथे एक वाटी मैदा वापरणार आहे. तुम्ही बघू शकता इथे <clears throat> एक वाटी मैदा मी घेतलेला आहे. सुरुवातीला आपण त्यातला निम्म्यापेक्षा जास्त मैदा मी इथे घालून घेतलेला आहे खव्यामध्ये आणि साधारण दोन चमचे मी बाजूला ठेवलेला आहे, तो आपण नंतर घालणार आहे किंवा ते मी तुम्हाला सांगते. तर बघा त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे. सोड्याऐवजी तुम्ही बेकिंग पावडरचा सुद्धा वापर करू शकता. बेकिंग पावडर घालत असाल तर सोडा घाल घालतो त्यापेक्षा दुप्पट बेकिंग पावडर तुम्ही वापरा. त्यानंतर इथे वेलची पूड घातलेली आहे. साखरेमध्ये बारीक करून ठेवलेली वेलची पूड घालून घ्यायची अर्धा चमचा. आता हे आपल्याला छान मळून घ्यायचे. तुम्ही हा खवा या मैद्याबरोबर जेवढा छान मौसूद असा मळून घेणार तेवढे गुलाबजाम छान आपले मौसूद होतात. आता हे बाकीचा राहिलेला जो मैदा आहे तो सुद्धा मी या खव्यामध्ये घालून घेतलेला आहे. म्हणजे साधारण अडीचशे ग्राम खव्यासाठी तुम्ही इथे एक वाटी मैदा किंवा थोडासा कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. आता हा तळ हाताचा जो हा पोर्शन आहे ना, या भागाने छान आपल्याला हा खवा आहे, मैदा आहे तो छान मळून घ्यायचा आहे. मस्त मळून घ्या, एक सात ते आठ मिनिटं छान मौसूद मळून घ्या आणि त्यानंतर अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्या, जेणेकरून आपण त्यामध्ये सोडा घातलेला आहे ते थोडंसं पीठ फुगण्यासाठी मदत होते. तर आता बघा छान पुन्हा एकदा मी छान मळून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जेवढे कमी जास्त मोठे छोटे ज्या आकाराचे जसे गोळे हवेत तसे तुम्ही करून घेऊ शकता. इथे बघा साधारण मी मीडियम आकाराचा गोळा केलेला आहे. घरात खाण्यासाठी करत आहोत तर खूप जास्त बारीक करण्याची गरज नाही. इथे मी अगदी मीडियम आकाराचा गोळा तयार केलेला आहे. इझिली हा गोळा तयार होतो आणि तुम्ही बघू शकता मस्त चकाकी आली आहे. तुम्हाला वाटत असेल तर थोडासा तुपाचा हात घेऊन सुद्धा तुम्ही हे गुलाबजामचे गोळे छान करून घेऊ शकता. आता इथे साधारण माझे पंचवीस ते अठ्ठावीस गोळे तयार झालेले आहेत. तुम्ही यापेक्षा छोटे केले तर तीस ते बत्तीस गुलाबजाम आरामात अडीचशे ग्राम खव्यामध्ये आरामात तयार होतात. आता हे बाजूला ठेवून दिलं आणि त्यानंतर आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे.
तर मी एका बाजूला पाक करायला ठेवते आणि त्यानंतर आपण लगेच हे जे आपण गोळे तयार केले ते तळायला घेणार आहे. त्यासाठी बघा दोन वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने पाणी घातलं त्याच वाटीने एक वाटी साखर घातलेली आहे. आता हा आपल्याला काही एकतारी पाक करायचा नाहीये, साखर छान मेल्ट करून घ्यायची आणि त्यानंतर अगदी चिकट होईल थोडासा, एवढाच आपल्याला एकतारीच्या जवळपास जाणारा हा पाक तयार करायचा आहे. आता जर तुम्हाला असं समजत नसेल तर साखर विर विरघळल्यापासून एक दहा ते बारा मिनिटं तुम्ही याला छान शिजू द्या मीडियम टू हाय फ्लेमवर आणि इथे आपला पाक तयार होईल. त्यानंतर इथे आठ ते दहा केशरच्या काड्या घालून घेतल्या, थोडीशी वेलची पावडर घालून घेतली. आता हा पाक आपण बाजूला ठेवून देऊ आणि आपले गोळे आपण तळायला घेऊया. इथे बघा छान परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आपण गुलाबजाम तळायला घेऊ. त्यासाठी बघा मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम अजिबात नको आहे, त्यामुळे मंद आचेवर तेल छान गरम होऊ द्या. तुम्हाला जर तेलाचा अंदाज येत नसेल तर आधी एक गुलाबजाम घालून बघा आणि तो छान तळला गेला की मग बाकीचे गुलाबजाम तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथं परफेक्ट अंदाज होता म्हणून मी गुलाबजाम घालून घेतले. तुम्ही बघू शकता एक अर्धा मिनिटं त्यांना अजिबात हलवायचं नाही आहे. अर्धा मिनिटानंतर अगदी हलक्या हाताने या पद्धतीने तुम्ही जो काही तुम्ही चमचा वापरणार आहे त्याला अगदी हलक्या हाताने या पद्धतीने फिरवून गुलाबजाम सगळ्या बाजूनी आपल्याला छान तळून घ्यायचेत. तुम्ही रंग बघू शकता, परफेक्ट रंग झालेला आहे. गुलाबजाम तळत असताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की गुलाबजाम मंद तावावर मंद आचेवर तळून घ्यायचे, जेणेकरून ते आतमध्येपर्यंत छान तळले जातात आणि पिठाळ लागत नाहीत. तर अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने हलवत या पद्धतीने आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचेत. आणि रंग बघा किती अप्रतिम आलाय आणि मस्त दिसतायत, सुगंधही अप्रतिम येतोय. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त गुलाबजामची परफेक्ट अशी एक बॅच तळून झालेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. अगदी अर्धा मिनिट अजून आपण या तेलामध्ये हे गुलाबजाम ठेवूया आणि त्यानंतर गुलाबजाम काढून घेऊया. तर या परफेक्ट रंगावर आपल्याला गुलाबजाम काढून घ्यायचे आहेत. मस्त तळले गेलेत, मस्त छान दिसतायत, रंगही अप्रतिम आलाय, कुठेही फुटत नाहीत, अजिबात चिरा जात नाहीत, परफेक्ट तयार होतात. तर अशा पद्धतीने सगळे गुलाबजाम मी काढून घेते आणि तुम्हाला अजून एक बॅच हवं तर तळून दाखवते. इथे बघा तेल अशा पद्धतीने गरम हवंय, खूप कडकडीत गरम केलं तर अगदी करपून जाणार आणि त्यानंतर खूप जर तुम्ही तेल अगदी थंड किंवा कोमट गरम असेल तर ते वातड होणार आणि त्यामुळे ते पाक शोषणार नाहीत आणि आतमध्येपर्यंत छान मऊसूद होणार नाहीत. तर यासाठी आपल्याला तेल परफेक्ट गरम हवंय, मंद तावावर छान गरम करून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गुलाबजाम घालून तळून घ्यायचेत. इथे बघा आपले सगळे गुलाबजाम इथे तळून झालेले आहेत आणि मस्त रंग आलेला आहे, छान झालेले आहेत, मस्त आकारही एकदम परफेक्ट दिसतोय. आता हे गुलाबजाम आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचेत. आता पाकामध्ये घालत असताना शक्यतो पाक तुम्ही असा पसरड्या भांड्यामध्ये घ्या, जेणेकरून सगळे गुलाबजाम छान बसतील त्याच्यामध्ये आणि छान सगळ्या गुलाबा गुलाबजामांना पाक शोषून घेता येईल. त्यामुळे पसरड्या भांड्यामध्ये पाक ठेवायचा आणि त्यामध्ये गुलाबजाम घालून घ्यायचे. तर इथे मी सगळे गुलाबजाम पाकामध्ये घालून घेतलेत. आता एक चार तास पाच तास तुम्ही छान मुरू द्या यांना किंवा ओव्हरनाईट मुरू द्या आणि त्यानंतर आपले गुलाबजाम खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसत आहेत, रंगही किती छान आलेला आहे, परफेक्ट होतात. अगदी परफेक्ट प्रमाणात तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या तर मस्त अगदी परफेक्ट तुमचे हे खव्याचे गुलाबजाम तयार होतील. मी तुम्हाला दाखवते बघा, आतमध्येपर्यंत छान पाक मुरला गेलाय. आता मी साधारण तीन ते चार तासांनी तुम्हाला हा हे गुलाबजाम दाखवते. ओव्हरनाईट ठेवल्यानंतर अजून छान पाक मुरला जातो आणि परफेक्ट तयार होतात. चला तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.